पुण्यातील चाकण-शिक्रापूर महामार्गावर कंटेनर चालकाने हैदोस घातला. तब्बल वीस किलोमीटर अंतरापर्यंत दिसेल अनेक वाहनाला ठोकरले. हा सगळा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झाला. यात चौघे जखमी झाले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. संतापलेल्या नागरिकांना चालकाला पकडून बेदम चोपही दिला. या अपघाताची सुरुवात चाकणच्या माणिक चौकातून झाली. तिथे दोन महिलांना उडवले आणि त्या भीतीपाठी तो सुसाट वेगाने पळू लागला. काही अंतरावर त्याने एका मुलीच्या पायावरून गाडी घातली. त्यानंतर चाकण पोलिसांनी पाठलाग सुरू केला. हे पाहून चालकाने कंटेनरचा वेग वाढवला. वाटेत येणाऱ्या वाहनांना उडवत तो बेफाम निघाला होता. पुढे शिक्रापूर पोलिसांची गाडी त्याला रोखण्यासाठी थांबली होती. मात्र कंटेनर चालकाने पोलिसांच्या वाहनालाही ठोकरले. यात ट्रॅफिक वॉर्डन किरकोळ जखमी झाले. चाकण ते जातेगाव या वीस किलोमीटर अंतरापर्यंत ही थरारक घटना घडली. या अपघाताने मोठा गदारोळ निर्माण झाला. अखेर नागरिकांनी कंटेनरला रोखले आणि चालकाला खाली खेचून बेदम चोप दिला. त्यानंतर शिक्रापूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. सुदैवाची बाब म्हणजे यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघातानंतर नागरिकांमध्ये मोठा रोष निर्माण झालाय.
राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस डी चाकण-शिक्रापूर हायवे हा मृत्यूचा सापळा बनलेला आहे. गेल्याच आठवड्यामध्ये एका वडिलांना चिमुकल्यासही मृत्यू झालेला. ही घटना ताजी असताना आज सोळा जानेवारी रोजी चाकण शिक्रापूर पिंपळे जगताप वाजेवाडी चौफुला या ठिकाणाहून शिक्रापूरकडे येणाऱ्या भरधाव वेगाने एका कंटेनरने कंटेनर चालकानं एक छोटा हत्ती असेल टाटाचा, त्याच्यानंतर इंडिका असेल, फोर व्हीलर मारुतीची गाडी असेल, अशा अनेक दहा ते पंधरा गाड्यांना उडून व दहा पंधरा लोकांना जखमी करून तो शिक्रापूरच्या दिशेने गेला. त्या ठिकाणी <coughs> जातेगाव फाटे या ठिकाणी शेवटी डंपरला धडकल्यामुळे तो थांबला व त्या ठिकाणी त्या ठिकाणी लोकांना मोठ्या प्रमाणावरती हॉस्पिटलाइज केलेले आहे. खूप लोकांना उडवलेलं आहे आणि चाकण शिक्रापूर रोडचा विस्तारीकरण होत नाही तोपर्यंत लॉजिस्टिकल वाहतूक बंद करावी अशी लोकांची मागणी उठत आहे आणि अनेक लोक आता हॉस्पिटलाइज झालेले आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत.
चाकणमध्ये माणिक चौकाच्या जवळ एका कंटेनरने स्कूटी गाडीला धडक दिली होती. त्याच्यावरती तीन महिला होत्या, त्यापैकी जी अकरा वर्षाची मुलगी आहे तिच्या पायावरनं चाक गेला अशी शंका आहे, ती पायाला मेजर इंजुरी आहे. ही माहिती मिळाल्यानंतर चाकण पोलीस स्टेशनकडील जे अधिकारी आणि स्टाफ आहे त्यांनी त्या गाडीचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला आणि चाकण-शिक्रापूर रोडवरती जो साधारणतः पंचवीस तीस किलोमीटरचं अंतर आहे, पाच ते सहा ठिकाणी या गाडीला थांबवण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान या वाहन चालकाने अतिशय वेगात गाडी चालवून साधारणतः सहा ते सात वाहनांना धडक दिली. त्यामध्ये चाकण पोलीस स्टेशनच्या गाडीला देखील धडक दिली. त्यामध्ये आमचे वॉर्डन आहे ते किरकोळ जखमी झाले. बाकी अधिकारी अंमलदारांना कुठल्याही प्रकारची इजा नाही आहे. या संपूर्ण घटनेमध्ये साधारणतः सहा ते सात वाहनांना धडक दिली आहे आणि पाच ते सहा लोक किरकोळ जखमी आहे. जी मुलगी आहे तिला मेजर इंजुरी आहे, परंतु तिच्या जे आहे ती जीवास कुठल्याही प्रकारचा धोका निश्चित नाही आहे. हे जे वाहन आहे कंटेनर, तो पुणे ग्रामीण पोलीस शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या मदतीने त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. ड्रायव्हरला नागरिकांनी काही मारहाण केली, त्याने काही सेवन केलं आहे का याच्यासाठी आणि त्याला जी मारहाण झाली त्या उपचारकामी आम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांना भरती केलेलं आहे.